फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री
च्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. पीक विमा नुकसान भरपाई, PM किसान योजनेचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा हप्ता, सर्व बातम्या बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या बघायला मिळतील. रब्बी पीक विमा नोंदणीचे काम सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुरेपूर पुन्हा फायदा होईल. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून नंतरच का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अजित पवार यांनी सांगितले खरे कारण. आलेल्या माहितीनुसार आता कर्जमाफी पुढील वर्षी करण्यात येणार आहे. सरकारचा मोठा निर्णय. अतिवृष्टीने मोठे नुकसान, दिवाळी सुनी सुनी. सध्याची परिस्थिती, राज्यामध्ये अतिवृष्टी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. नेमकी अजून मदत कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. पैसे वाटप होणाऱ्या याद्या देखील आल्या आहेत. शेतकऱ्यांचे तीव्र आंदोलन, अजित पवार यांच्या वक्तव्याचा निषेध. अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं, त्याचा निषेध शेतकऱ्यांकडून अहिल्यानगर येथे व्यक्त केला. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 2540 कोटी रुपयांची मदत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, 2540 कोटी रुपयांची मदत बघायला मिळत आहे. हे नेमके पैसे अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये जमवणार आहेत त्यांच्या याद्या आलेल्या आहेत. तसेच PM किसान योजनेचे 2000 रुपये देखील शेतकऱ्यांना मिळणार आहेत, ती देखील बातमी पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत पाहत चला. कारखानदारांचा भाव अमान्य आहे. 3751 रुपयांचा दर द्या, उसाला 3400 रुपयांचा. तसेच आता लवकरात लवकर दर देण्यात यावा, मुख्यमंत्र्यांना देखील राजू शेट्टी यांनी इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या जे ते उसाला चांगला बाजारभाव मिळावा अशी मागणी राजू शेट्टी यांनी काल केलेली होती. राज्यातील पशुपालकांना मिळणार आता वीज दरामध्ये सवलत, मंत्री पंकजा मुंडे यांचा मोठा निर्णय. अवकाळी पावसामुळे धानाचा कडपा भिजला, पंचनामे केव्हा, शेतकऱ्यांना मदत नेमकी कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक आवाक्याबाहेर आहे. आवक वाढली पण दर घसरल्याची परिस्थिती. शनिवारी तीनच बाजारामध्ये 28,000 क्विंटलपर्यंत आवक आली.
कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचं आव्हान, कर्जमाफी लवकरात लवकर सरकार करणार असं देखील बच्चू कडू म्हटलेले आहेत. आंदोलनाचे यश आता समोर आलं. नाफेडकडून सोयाबीन खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. लवकरात लवकर नाफेडकडून शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करावी अशी मागणी. कापूस वेचणी मजदूर दर पोहोचला 11 रुपये किलोवर. सध्याची परिस्थिती, दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ. यावल तालुक्यातील अंजाळे मंडळातील शेतकरी विमा लाभापासून वंचित, पीक विम्याचा लाभ लवकर मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी. शेती 2019 पूर्वी नावावर असेल तरच लाभ. PM किसान नमो सन्मानसाठी नवे नियम, आधारही आता बँक खात्याशी संलग्न असणे गरजेचे. शेतकरी मित्रांनो, लवकरच 2000 रुपये जमा होणार, त्याची यादी पुढे बघणार आहोत, लक्ष द्या. महत्त्वाची बातमी, लवकरच मिळणार 21वा हप्ता, त्याआधी 3 कामे देखील करण्याचे सांगण्यात आलेलं आहे, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. जर PM किसान योजनेचा 21वा हप्ता 2000 रुपये पाहिजे असतील तर आता सरकारने दिलेली 3 कामे करा तरच पैसे मिळतील. नवीन नियम सरकारने आता आणलेला आहे. त्यातील पहिलं काम आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करायचं आहे. त्यानंतर तर दुसरं काम eKYCचं करायचं आहे व तिसरं काम कोणतं आहे ते तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच हे पैसे कधी मिळणार आहेत, 2000 कधी जमवणार ती यादी पुढे बघणार आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची अतिशय अपडेट आहे. आलेल्या माहितीनुसार जर तुम्हाला आता चांगले हरभरा इनोवेज 81 या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न मिळवायचे असेल तर आता ही व्हरायटी नक्की घेऊ शकता. कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारी व्हरायटी इनोवेज 81 आपल्याला बघायला मिळत आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात या हरभरा व्हरायटीची पेरणी केली होती, त्यांना अधिक उत्पन्न देखील मिळालेले आहे. जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत महायुतीला मतदान करू नका, बच्चू कडू यांनी केली टीका. ते म्हटले की आता जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला मतदान करू नका असं बच्चू कडू यांनी आज स्पष्टपणे सांगितलं आहे व कर्जमाफीबाबत सरकार आता निर्णय घेणार आहे असं देखील सरकारचं म्हणणं आपल्याला बघायला मिळत आहे. 31 जूनच्या जवळजवळ सरकारचा कर्जमाफीचा निर्णय आता होणार असल्याची माहिती देखील सरकारकडून आलेली आहे. शासनाने सोयाबीनला 7,000 रुपये तर कापसाला 9,000 रुपये हमी भाव द्यावा, नाहीतर आता यांची बारी. सध्या स्थितीला जर विचार केला तर आलेल्या माहितीनुसार शासनाने सोयाबीनला 7,000 तर कापसाला 9,000 दर देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आवक घटल्याने खानदेशामध्ये केळी दर स्थिर झालेले आहेत सध्याची परिस्थिती. तसेच शेतकरी मित्रांनो, PM किसानचे पैसे कधी व यादी आलेली आहे ती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पीक विम्याची देखील बातमी आपण पुढे पाहणार आहोत.
वारंवार कर्जमाफी मागायला शेतकरी भिकारी नाहीत, खासदार राजू शेट्टी यांची अजित पवारांना प्रत्युत्तर देत टीका केलेली आहे. वारंवार कर्जमाफी मागायला शेतकरी काय भिकारी नाहीत असं देखील ते राजू शेट्टी म्हटलेले आहेत. अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत वादग्रस्त विधान काल केल्याचं देखील बघायला मिळालेलं होतं, त्यांनाही टीका केली. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. वाढीव अनुदान आले पण शेतकऱ्यांची KYC प्रलंबितच बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, KYC करा, पैसे वाटप सुरू झालेले असून तुमच्या पण बँक खात्यात हे पैसे जमा होतील. जर तुम्हाला पण पैसे पाहिजे असतील तर आता लवकरात लवकर तुम्हाला ही दोन कामे देखील करावी लागणार आहे. त्यातील पहिलं काम eKYCचं असून KYC देखील करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा होऊन जातील. आलेल्या माहितीनुसार सप्टेंबरमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू केलेत. कोणाला 17,000, कोणाला 18,000 तर कोणाला 19,000 रुपये अशी मदत सरकारच्या माध्यमातून आता सुरू होत आहे. त्यामुळे काळजी करू नका. हे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत, पीक विमा 17,000 कुठे वाटप होणार, त्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ देण्यासाठी विशेष मोहीम आता बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता यासाठी विशेष मोहीम आहे, तुम्हाला पण याचा लाभ मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, लाभ पण नक्की घ्या. या योजनेचा लाभ घेतल्यावर तुम्हाला सरकारकडून चांगली पैशाची मदत देखील मिळू शकते. ऊन पडले आणि शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्याची परिस्थिती, कारण कांदा उत्पादक शेतकरी पण चिंतेतच होते. नेमका पाऊस कधी उघडणार असा प्रश्न उपस्थित होता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत चाललेले होते. मकाबाबत देखील हीच परिस्थिती. यंदा नोव्हेंबर महिना थंडीचा नाही तर पावसाचाच राहणार आहे. नोव्हेंबर महिन्यात देखील विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, शेती कामे लवकरात लवकर उरकून घ्या. जसा वेळ भेटेल तसे शेती कामे उरकून घेतले तर योग्यच राहील, कारण की नोव्हेंबरमध्ये देखील पावसाचा अंदाज काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. महत्त्वाची बातमी, कर्जमुक्ती द्या, फेर पंचनामे करा. मडेगाव येथे अहिल्यानगर दौंड या ठिकाणी शेतकऱ्यांची देखील मागणी बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार कर्जमाफीची मागणी या भागातील सर्व शेतकऱ्यांनी केलेली आहे. पुढे काय निर्णय? केंद्रात पथक 3 नोव्हेंबरला महाराष्ट्रात दखल घेणार. केंद्रीय गृह मंत्रालय सहसचिवांच्या नेतृत्वाखाली 8 जणांचे पथक आता बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार केंद्राचं पथक आता 3 नोव्हेंबरला हे पाहायला मिळणार असून शेतकऱ्यांना जास्त काही काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय. अखेर आनंदाची बातमी आली, पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे जाहीर झालेले असून आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता टाकण्यात येणार आहेत. यामध्ये आलेल्या माहितीनुसार डायरेक्ट 5,45,890 शेतकऱ्यांना पैसे देण्यास सुरुवात होत आहे. आता लक्ष देऊन यादी बघत चला. यादीत तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का, त्यांचं नाव बघायला मिळेल. आता तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होऊन जातील. आलेल्या माहितीनुसार 5,45,890 शेतकऱ्यांनी 3,80,000 263 हेक्टरवरील पिके बाधित झाली असून त्यांना आता 356.66 कोटी रुपये निधी वाटप सुरू आहे. काहींना 18,000, काहींना 20,000 तर काहींना 25,000 रुपये देणं सुरू असून पहिला जिल्हा जालना आहे. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे आपण बघू. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, जिल्ह्यात परतीच्या पावसाचा हाहाकार, 43,000 शेतकरी आर्थिक संकटात, 447 गावे बाधित, 17,999 हेक्टर पिकांच्या नुकसानीचा जिल्हा प्रशासनाचा प्राथमिक अहवाल अंदाज बघायला मिळत आहे. मदतीची शेतकऱ्यांनी मागणी केलेली असून अजूनपर्यंत मदत मिळाली नाही. काही भागातील शेतकऱ्यांना मदतीची अद्याप देखील गरज आहे. सरकारने मोठा निर्णय लवकरात लवकर घेऊन मदत देण्यात यावी अशी मागणी. महत्त्वपूर्ण बातमी, अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, ढगाळ वातावरण व शेतीतील सोयाबीन ओले झाल्याने वाढली चिंता. सध्या स्थितीला अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी बघायला मिळत आहे. ढगाळ वातावरण व शेतीतील सोयाबीन ओले झाल्याने चिंता वाढली आहे. आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे पण जाहीर झालेले आहेत. आता लक्ष देऊन यादी बघत चला. जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या पण बँक खात्यात टोटली आता जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्यतो कसलीच काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा निर्णयच राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी. आता पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे, तो देखील या ठिकाणी जाहीर झालेला असून 5 कोटी 80 लाख रुपये वाटप होणार आहे. तर यामध्ये पहिला जिल्हा नाशिक, काहींना 17,000, काहींना 18,000 तर काहींच्या बँक खात्यात 20,000 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना पैसे आता मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार त्यांची यादी आपण पुढे बघूयात. महत्त्वाची बातमी, पीएम किसानचे 2,500 शेतकरी निराधार, 1406 KYC प्रलंबित. केंद्र शासनाकडून आता लवकरच 21वा हप्ता सोडण्यात येणार असून बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. eKYC लवकरात लवकर करून घेण्याची देखील मागणी. महत्त्वाचे अपडेट, अतिवृष्टीच्या अनुदानाला eKYCची अडसर आहे. शेतकऱ्यांसमोर मोठे संकट बघायला मिळत आहे. जर अतिवृष्टीचे अनुदान पाहिजे असेल तर eKYC करून घ्या, तरच अनुदान मिळणार आहे, अन्यथा यापासून तुम्ही वंचित राहू शकता. महत्त्वाची बातमी, सेलू तालुक्यात केळी दर 500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. सध्या स्थितीला 500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळतोय. दरामध्ये अद्याप तरी चांगली सुधारणा न झाल्याने शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत लवकरच निर्णय एकनाथ शिंदे यांनी दिला शेतकऱ्यांना शब्द. शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे असं देखील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटलेले आहेत. शेतकऱ्यांना आता काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नसून डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आपण बोलू शकतो. आता कर्जमाफी लवकरच होणार असून शेतकरी मित्रांनो, आता 31 जूनच्या जवळजवळ शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असं सरकारने स्पष्टपणे आता सांगितलेलं आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही असं मुख्यमंत्री यांनी माहिती दिलेली आहे. पीएम किसान योजना खुशखबर.
महत्त्वाची बातमी, यंदा नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडीची चाहूल कमीच बघायला मिळू शकते. नोव्हेंबर महिना देखील पावसाळी राहणार असून यावर्षी नोव्हेंबर महिन्यात अधिक पाऊस राहणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. विजांसह पावसाची शक्यता. कर्जमाफी झाली नाही तर 1 जुलैला हंगामा, असं बच्चू कडूंचा सरकारला इशारा बघायला मिळत आहे. कर्जमाफी जर झाली नाही तर 1 जुलैला हंगामा बघायला मिळेल, असं बच्चू कडू स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार का, प्रश्न उपस्थित केला जात आहे. महत्त्वाच्या बातम्या आपण रोजच्या रोज या चॅनलवरती बघत असतो. अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुम्हाला रोजची रोज अशाच बातम्या बघायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान योजना 2000, नमो शेतकरी 2000 अशा विविध बातम्या आपण देण्याचं काम नक्की करणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.